नाशिक जिल्ह्यातील मालेगाव इथून अंबाबाईच्या दर्शनाला आलेल्या एका कुटुंबातील सत्तर वर्षीय नामदेव सकट हे वृद्ध हरवले होते. दोन दिवस त्यांचा शोध सुरू होता. दरम्यान बी न्यूजचे कॅमेरामन दिपक सुर्यवंशी यांना कसबा बावडा मार्गावर हा वृद्ध आढळला. त्यानंतर कुटुंबियांशी संपर्क साधून सुर्यवंशी यांनी या वृद्धाला त्यांच्याकडे सुपूर्द केलं. चोवीस तासांच्या प्रयत्नानंतर कुटुंबातील व्यक्ती सापडल्यामुळं या कुटुंबियांनी अश्रूला वाट करून दिली. त्यांनी दिपक सुर्यवंशी यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव इथलं सकट आणि बोडके असं चाळीस जणांचं कुटुंब करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनाला तेरा जून रोजी Kolhapur आत आलं होतं. देवीचं दर्शन घेतल्यानंतर हे कुटुंबीय बिंदू चौकातील पार्किंगमध्ये आले. दरम्यान या कुटुंबातील नामदेव सकट हे सत्तर वर्षीय व्यक्ती त्यांच्या पत्नीसोबत पार्किंगमध्ये बसले होते. लघुशंकेसाठी ते तिथून उठून काही अंतरावर गेले. त्यानंतर ते परतलेच नाहीत. कुटुंबियांनी त्यांचा बिंदू चौक आणि परिसरात शोध घेतला, मात्र ते सापडले नसल्यानं नामदेव सकट यांचा मुलगा सुनील सकट यानं जुना राजवाडा पोलिसात फिर्याद दिली. नामदेव सकट यांच्या शोधासाठी सकट आणि बोडके कुटुंबियांनी संपूर्ण दिवस घालवला, मात्र ते सापडले नाहीत. अत्यंत गरीब परिस्थिती असलेल्या सकट कुटुंबियांच्या मदतीला रंकाळवेसचे सुनील लाड, बिंदू चौक पार्किंगचे ठेकेदार सतीश कोरे, के एम टीचे अभिजित घोरपडे आणि त्यांचे काही सहकारी धावले. त्यांनीही नामदेव सकट यांचा शोध घेतला. या दरम्यान त्या चाळीस जणांच्या कुटुंबियांना कार्यकर्त्यांनी चहा, नाश्ता, भोजनाची सोय केली. चौदा तारखेच्या रात्रीपर्यंत नामदेव सकट सापडले नसल्यानं त्यांच्या कुटुंबातील दोन व्यक्ती Kolhapur आत थांबल्या आणि उर्वरित सदस्य कार्यकर्त्यांचं भोजन आटोपून परतीच्या दिशेने निघाले. या दरम्यान बी न्यूजचे वरिष्ठ कॅमेरामन दिपक सुर्यवंशी यांना त्यांनी याबाबत माहिती दिली. त्यानंतर रात्री अकरा वाजता दीपक पत्नीसोबत बाहेर पडले असता त्यांना एक वृद्ध काठी टेकत रस्त्यावरून निघालेले दिसले. हरवलेले नामदेव सकट कदाचित तेच असावेत असा अंदाज बांधून त्यांनी त्या वृद्धाला थांबवून त्याची विचारपूस केल्यावर ते नामदेव सकट असल्याचं आढळलं. त्यानंतर संबंधित वृद्धाच्या नातेवाईकांशी संपर्क साधून सुर्यवंशी हे सकट यांना घेऊन जुना राजवाडा पोलिसात गेले. सुर्यवंशी यांच्या सतर्कतेमुळे कुटुंबातील वृद्ध व्यक्ती सापडल्यानं सकट कुटुंबानं दिपक सुर्यवंशी यांचं कौतुक करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या कार्याबद्दल सुर्यवंशी यांचं कौतुक होत आहे.